उद्योगपती अंबानींच्या ठाकरे आणि शिंदे यांच्याशी रात्रीच्या भेटीगाठी झाल्या. मंगळवारी रात्री अनंत अंबानींची दोन्ही नेत्यांच्या घरी भेट झाली आहे. तर अनंत अंबानी रात्री साडेदहा ते साडेबाराच्या सुमारापर्यंत ठाकरेंच्या मातोश्रीवर होते. अनंत अंबानी तेजस ठाकरेंच्या भेटीसाठी गेल्याची चर्चा आहे, मात्र सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे. तब्बल दोन तासांनंतर अनंत अंबानी हे मातोश्रीवरून निघाले. मातोश्रीनंतर अंबानींचा ताफा हा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाकडे गेला आणि वर्षा निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेण्यात आली. आधी मातोश्री आणि मग मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान. नेमक्या या भेटींमागचं कारण काय, अशा प्रकारच्या चर्चा आणि सवाल सध्या उपस्थित केले जात आहेत. अंबानींच्या एका रात्रीतील दोन भेटींनी राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा सुरू आहेत. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले, त्यांच्याशी बातचीत करूया. धनंजय, खरे तर ठाकरे आणि शिंदे दोघांच्याही भेटी एकाच रात्रीत घेण्यात आलेल्या आहेत. काय नेमकं काही औद्योगिक कारण आहे, कोणता उद्योग महाराष्ट्रात आणायचा आहे, काही राजकीय कारण आहे, काही अपडेट समोर येते?
जर गुरु आपण पाहिलं तर ही भेट अतिशय महत्त्वाची पाहिली जाते राजकीय वर्तुळात. सध्या याच भेटीमुळे चर्चा सुद्धा पाहायला मिळतात, कारण की उद्योगपती जे अंबानी आहेत, अनंत अंबानी, त्यांनी ही भेट घेतलेली आहे. सगळ्यात पहिलं त्यांनी मातोश्री या निवासस्थानी भेट घेतली, जी दहा वाजून दहा मिनिटांनी आणि बारा वाजून दहा मिनिटांनी ते बाहेर निघाले मातोश्रीवरून. तब्बल दोन तास त्यांनी आतमध्ये चर्चा केली आणि त्यावेळेस असं करते की ते तेजस ठाकरे यांना भेटले होते त्या ठिकाणी. त्यानंतर या सगळ्या संदर्भात तिकडे चर्चा झाल्यानंतर ते तिथून थेट वर्षा या निवासस्थानी, मुख्यमंत्र्यांच्या या निवासस्थानी त्यांनी भेट घेतलेली आहे. तिथे सुद्धा ते बराच वेळ जे आहे ते आपल्याला पाहायला मिळाले. आणि या सगळ्यात आपण जर पाहिलं तर सध्या चर्चेंना जे आहे ते उदान पाहायला मिळतंय, कारण की ज्या प्रकारच्या ह्या गाठीभेटी वाढल्या आगामी विधानसभा निवडणूक पाहता ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नेमक्या कशासाठी झाल्या असा प्रश्न उपस्थित होतोय.
हम्म
त्यामुळे नेमकं अद्याप कारण स्पष्ट नाही, मात्र या वाढ ज्या गाठीभेटी झाल्या किंवा जी वेळ आपण पाहिली तर ही सगळी महत्वाची पाहायला मिळते गुरु.
अगदी खरं आहे धनंजय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.